या हॉटेल स्टाईल सांबारा बनवूक ना वाईच जरा कष्ट लागतले, पण रिझल्ट एकदम भारी येतलो. मेहनतीचा फळ गोड असता ना, तसंच. काय नाही हो, फक्त सांबार मसालो बनवूसाठी जास्त साहित्य लागता एवढाच. 1 चमचो मोहरी, जिरा, काळी मिरी, धणे, चणा डाळ, उडीद डाळ, मेथी, एक हिरवी मिरची, आला लसूण, 4-5 सुके मिरची, कढीपत्तो, 2 चमचे ओला खोबरा, त्याच्यानंतर 4-5 छोटे कांदे, ते गोड असतात. आणि मी दाखवते ना तसं पहिलं मसालो करून घ्या. त्याच्यानंतर मग तूर डाळ ना अशीच कुकराक लावून घेतले. भाजी तुमको होय ते की तुम्ही घेऊ शकता. मी घेतले भोपळो, शेंग, वांगे आणि गाजर. बरं, मी काय म्हणते, सांबारासाठी मी ज्या भांडा वापरलाय ना त्याका हसू नका, नवीन घेतलंय मी आता, खराब दिसता व्हिडिओमध्ये त्याच्यासाठी मी माफी मागते. फोडणीसाठी तेल घेतले. तेल गरम झालं की मोहरी, जिरा, साधो कांदो वाईस टाकले. त्याच्यानंतर 3-4 छोटे कांदे टाकले. मग एक टोमॅटो, हळद आणि लाल टाकून परतले. मग हे टाकले गरम पाणी, भाजी, चिंच गुळाचं कोळ आणि आपण जो मसालो केलो ना तो, आणि चवीनुसार मीठ टाकून ना झाकण मारून पहिली भाजी शिजवून घेतली. आता डाळ टाकले, 2-4 मिनिटासाठी परत झाकण मारले. सांबार मस्त खदखदला ना की वरून मोहरी, उडीद डाळ, कढीपत्ता आणि सुकी मिरचीची फोडणी दिले, म्हणजे तडको दिले. एका मिनिटात जास्त काय सांगू गावला नाही, मोठं व्हिडिओ नक्की बघा.